manoj jarange पाटलांचा ताफा पुण्यामध्ये दाखल. जसे जसे jarange patil मुंबईकडे कूच करत आहेत, तसे तसे समाज बांधव या ताफ्यामध्ये सामील होत आहेत. हे पाहू शकता हे दृश्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला शब्द दिला आहे. पाहूया काय म्हणतात ते.
1.5 लाख लोक 3 शिफ्टमध्ये काम करतायत, संपूर्ण प्रशासन काम करताय, गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे.